कुकरच्या एका शिट्टीमध्ये पाक हाताला चटकाही न लागू देता गोल गरगरीत लाडू कसे बनवायचे ते आज आपण पाहणार आहोत. ही ट्रिक वापरली तर लाडू कडक न होता ओठाने खाता येतील एवढे मऊसूद होतात. तर तुम्हीसुद्धा ही ट्रिक एकदा नक्की वापरून पहा. आणि हे लाडू बनवायला एकदम सोपे आहेत, अगदी झटपट होतात आणि कमी वेळेमध्ये आणि कमी साहित्यात होतात आणि भांड्याचा जास्त पसाराही न करता हे आपण कुकरच्या एका शिट्टीमध्ये पाक तयार करून आपण हे लाडू बनवणार आहोत. आणि विशेष म्हणजे नेहमी आपल्या हाताला चटका बसतो लाडू बनवताना किंवा लाडू कडक होतात, तर असे या व्हिडिओमध्ये काहीही होणार नाही. तर एकदम सोपी पद्धत मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर चला व्हिडिओला लगेच आपण सुरुवात करूयात. तर सगळ्यात आधी आपल्याला इथे तीळ, शेंगदाणे आणि गूळ घ्यायचा आहे. तर इथे मी प्रमाण सांगते आहे तुम्हाला, जेवढे आपण गूळ शेंगदाणे घेतलेले आहेत म्हणजे जेवढे आपण तीळ आणि शेंगदाणे घेतलेले आहेत तेवढाच आपल्याला गूळ घ्यायचा आहे. तर इथे मी शेंगदाणे आणि तीळ हे एकूण तीन वाटी आहे, तर आपल्याला इथे तीन वाटीच गूळ लागणार आहे. म्हणजे जेवढं तुम्ही शेंगदाणे आणि तीळ घेणार तेवढाच तुम्हाला तेवढ्याच प्रमाणामध्ये गूळ घालायचा आहे. जर अर्धा किलोचं प्रमाण घेतलं असेल तर तुम्हाला अर्धा किलोच इथे गूळ लागणार आहे. तर चला आता आपण पुढची प्रोसेस करूया. तर इथे मी पातेल्यामध्ये गूळ काढून घेतलेला आहे, बारीक कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे कुकर गरम करायला ठेवलेला आहे, त्यामध्ये पाणी घालायचं आहे आणि आपल्याला एक शिट्टी कुकरची करून घ्यायची आहे. तर एक शिट्टी होईपर्यंत आपण आता वाट पाहूया. त्यानंतर इथे दुसऱ्या कढईमध्ये मी शेंगदाणे भाजायला घातलेले आहेत. तर आपण इथे शेंगदाणे आता भाजून घेऊयात. तर कमी गॅसवरती छान असे आपले शेंगदाणे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. जेवढे आपण छान असे शेंगदाणे भाजू ना तेवढे लाडूला चव खूप छान येते. त्यामुळे कमी गॅसवरती आपल्याला शेंगदाणे खूप छान असे भाजून घ्यायचे आहेत. तर हलकासा याला डाग पडायला लागले की लगेच आपल्याला शेंगदाणे साईडला काढून घ्यायचे आहेत आणि थंड करून घ्यायचे आहेत. त्याच कढईमध्ये तीळसुद्धा आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तर तीळसुद्धा आपल्याला कमी गॅसवरती मस्त खमंग असे भाजून घ्यायचे आहेत. जर आपले तीळ चांगले भाजले नाही तर लाडूला हवी तशी टेस्ट येत नाही, ते चव लागत नाही. त्यामुळे कमी गॅसवरती छान रंग बदलेपर्यंत खरपूस असे तीळ आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तर मंडळी, तुम्ही आपला हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा कुठल्या शहरातून पाहतायत हे मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा, जेणेकरून मलासुद्धा तुमचे धन्यवाद करता येतील. तर हे पहा, अशा पद्धतीने आता आपले तीळ भाजून झाले आहेत. आता आपण याला थंड करायला साईडला ठेवूयात. एका ताटामध्ये घ्यायचं आहे आणि आपल्याला हे दोन्ही एकत्र करून मिक्सरमध्ये बारीक असं वाटून घ्यायचं आहे. जास्त पण बारीक नाही करायचं आहे, थोडंसं जाडा मोठाच ठेवायचा आहे. त्यामुळे आपल्या लाडूला टेक्स्चर खूप छान येतं. हे पहा, अशा पद्धतीने मी इथे मिक्सरमध्ये हे बारीक असं वाटून घेतलेलं आहे, जास्त पण बारीक नाही, अशा पद्धतीने. तर चला आता आपण पाहूया की आपला पाक तयार झालेला आहे की नाही ते. तर हे पहा, आता याच्यावरचं जे प्लेटवरचं पाणी आहे थोडंसं, तर ते आपण साईडला काढून घ्यायचं आहे. याच्यामध्ये पाकामध्ये ते पडू द्यायचं नाही आहे आणि हे गरम असतानाच आपल्याला बाहेर काढून घ्यायचं आहे. तर हे पहा, आपला पाक तयार झालेला आहे. हाताला जराही चटका न लागता अगदी योग्य प्रमाणामध्ये हा पाक बनून तयार होतो. तर आता आपण याला साईडला काढून घेऊया. हे पहा, तुम्हाला दाखवते मी, अशा पद्धतीने तयार होतो. आता हे आपल्याला लगेच या मिश्रणामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे तीळ. तर लगेच आपण एका ताटामध्ये हे काढून घेणार आहोत आणि आपल्याला हे चमच्याच्या साहाय्याने लगेच हे चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपण लगेच याचे लाडू बांधून घेणार आहोत. अजिबात गरम जास्त लागत नाही. जसं आपण नेहमी पाक बनवून लाडू तयार करतो, हाताला चटके बसतात, एवढा हा गरम होत नाही आणि लाडू आपले एकदम मऊ नरम होतात, कडक अजिबात होत नाहीत. पण सुरुवातीला थोडं कोमट असतो गुळाचा पाक, त्यामुळे चमच्याने आधी याला चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर इथे आपण एक चमचा तूप घालणार आहोत. तुपामुळे काय होतं की आपल्या लाडूंना खूप छान अशी चकाकी येते, त्यामुळे नक्की घाला. आणि मी यामध्ये वाटतानाच वेलची पूडसुद्धा घातली होती, तर तुम्हीसुद्धा नक्की घाला. तर हे पहा, अशा पद्धतीने लाडू आपले बांधून घ्यायचे आहेत सगळे. मी तयार करून घेतलेला आहे एक लाडू आणि सगळे असेच बनवणार आहे, तुम्हाला दाखवते. अगदी झटपट तयार होतात आणि पाक कडक होण्याचं सुद्धा टेन्शन नाही आहे, लवकर असे हे वळून होतात. हे बघा, तुम्हाला दाखवते मी किती नरम झालेले आहेत, अगदी ओठाने खाता येतील असे हे लाडू तयार होतात.
तयार झालेले आहेत आपले तिळगुळाचे लाडू. तर मंडळी, तुम्हीसुद्धा ही ट्रिक एकदा नक्की ट्राय करा. आणि मंडळी, तुम्हाला आजची ही ट्रिक कशी वाटली मला हे कमेंटमध्ये नक्कीच कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या. तर चला पुन्हा भेटूया अशाच एका तुमच्याच आवडत्या नवीन आणि युनिक अशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.